सिंदखेड राजा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या शिवसेना भाजप युतीच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन शिवसेनेचे आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी केलंय.
सिंदखेड राजा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात उभे असलेले उमेदवार सतीश तायडे यांना निवडून देण्याचं आवाहन सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी केलंय. येत्या चोवीस मार्च रोजी होणाऱ्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक यांना मतदारांनी आपलं बहुमत देत निवडून द्यावं असं आवाहन सतीश तायडे यांनी यावेळी केलं. नगर परिषदेत दुसऱ्यांदा जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्यानं सर्वच पक्षांचे कार्यकर्ते तसेच सामान्य मतदार देखील उत्सुक आहे. त्यामुळे ही निवडणूक लक्षवेधी ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. निवडणुकीच्या काळात होळी आणि रंगपंचमी उत्सव असला तरी होळीपूर्वीच शहरात राजकीय रंग चढलाय. एकवीस मार्च रोजी धुलिवंदन आहे. त्या दिवशी नैसर्गिक रंग खेळून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. या धुलिवंदनाच्या पूर्वसंध्येला राजकीय रंगाची होळी खेळली जात असल्याचं चित्र सध्या सिंदखेड राजामध्ये पाहायला मिळतंय.
निवडून आणायचं, धनुष्यबाणाला निवडून आणायचं. शेताचा पांडव आणि शेताचा धोंडू याला समजून सांगायचं, शेताचा पांडव आणि शेताचा धोंडू याला समजून सांगायचं, सतीश भाऊला निवडून आणायचं.
महाराष्ट्र सिंदखेड राजा नगरीतील सर्व बंधू आणि भगिनींना मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो की मी आपल्या शहरामध्ये नगराध्यक्षपदासाठी उभा आहे, तसेच माझे सहकारी सुद्धा आपल्या या नगर परिषदेमध्ये उभे आहेत. मी सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो की आपल्याला सिंदखेड राजाचा विकास विकास करण्यासाठी आपण सर्वांनी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती. मी तसेच आज राष्ट्रमाता जिजामाता यांना विनम्र अभिवादन करून आपणास एक वचन देत आहे की की येणाऱ्या काळामध्ये आम्ही जो वचननामा तयार केलेला आहे तो वचननामा आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थिर ठेवू, त्या वचननाम्यातला एक शब्दन शब्द आम्ही पाळू यासाठी आम्ही ग्वाही आहे. तसेच आमचे बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या शब्दानुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. लोक सांगतात की ते दुकानदारी करतात आणि राजकारण केव्हा करणार? आम्हाला दुकानदारीच करायची, राजकारण करायचं नाही, आम्हाला करायचं तो समाजकारण. आम्हाला सिंदखेड राजाचा विकास घडवायचा. आज राष्ट्रमाता जिजामातेच्या नावाखाली येणारा पैसा किती लागेल तो पैसा हा युतीच्या शासनाने या शासनाला दिला तीनशे अकरा कोटी. तसेच आमचे आमदार आमदार दमदार म्हणजे खेडेकर साहेब यांनी सांगितलंच आहे की सिंदखेड राजाच्या विकासासाठी आणि खासदार साहेबांनी सांगितलं की सिंदखेड राजाच्या विकासासाठी मी तुम्हाला कुठेही पैसा कमी पडू देणार नाही. मोदी साहेबांच्या या शब्दाला वचन देऊन आम्ही सर्वांना शासन देतो की सिंदखेड राजाला विकास कामासाठी कोणताही कुठेही पैसा कमी पडू देणार नाही याची ग्वाही देतो. आणि तुम्हाला सर्वांना एक पुन्हा एकदा सांगतो, आम्ही राजकारण करत नाही, आम्ही करतोय समाजकारण. म्हणून एकदा समाजकारण करण्यासाठी आम्हाला शिवसेनेला, भाजप युतीच्या कार्यकर्त्यांना.
ज्यावेळेस आमच्या आईसाहेब म्हणजे आम काकू डॉक्टर दिलीप तायडेंच्या मिसेस सो गंगा दिलीप तायडे ह्या नगराध्यक्ष असताना सिंदखेड राजामध्ये पाण्याचा प्रश्न असताना आम्ही खडकपूर्णाहून पाणी आणलं. ज्या खडकपूर्णा पाण्याची एक वर्षात आम्ही पूर्ण पूर्तता केली आणि सिंदखेड राजाच्या पा पाण्याची अडचण निर्माण झाली होती ती दूर केली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा जो विकसित आराखडा होता तो सुद्धा आम्ही नीट केला.
की या ज्या शिवरायानं हा महाराष्ट्र घडवला, अशा शिवरायाला ज्या जिजाऊ मासाहेबांना घडवलं, अशा जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थळ सिंदखेड राजा आणि या सिंदखेड राजा नगरीची नगर परिषदची निवडणूक चोवीस मार्चला या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचे उमेदवार त्या ठिकाणी आम्ही जाहीर केले, त्यांचा प्रचार सुद्धा त्या ठिकाणी जोरामध्ये सुरू आहे. आणि या निवडणुकीच्या दरम्यान राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आमच्यावरती काही त्या ठिकाणी आरोप केले. हे आरोप अत्यंत निरर्थक आहे, चुकीचे आहेत, दिशाभूल करणारे आहेत. त्यांनी आरोप केला की कोर्टाची इमारत या ठिकाणी मंजूर झाली नाही, तर माझ्याजवळ शासनाचा जी आर आहे, कोर्टाच्या इमारतीसाठी प्रशासकीय मान्यता निघाल्याची तारीख जी आर त्यांनी माझ्याकडे यावं, मी तुम्हाला तो त्यांना दाखवायला तयार आहे. केवळ लोकांची दिशाभूल करण्याचा त्यांचा या ठिकाणी निरर्थक असा प्रयत्न आहे. विकास आराखड्याबद्दल बोलतात, अरे ज्यांच्या हातामध्ये वीस वर्ष सत्ता, अकरा वर्ष मंत्रीपद असं असताना सुद्धा या सिंदखेड राजाच्या विकासासाठी किती निधी आणला हेच त्यांनी आता जनतेला सांगावं. मी तरी सांगतो या ठिकाणी की तीनशे अकरा कोटीचा विकास आराखडा मंजूर केला, पहिल्या टप्प्याचे पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी प्राप्त झाले. राज्य शासनाच्या अखत्यारीत असणाऱ्या साडेबारा कोटीच्या वास्तूंचं त्या ठिकाणी टेंडर झालं, त्याची कामं सुद्धा सुरू त्या ठिकाणी झाली. त्यांनी पाहावं, जनतेलाही सांगतोय किती खोटं बोलतात ते. राजवाड्यात जायचं, कशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी सुरू आहे हे तुमच्या त्या ठिकाणी लक्षामध्ये येईल. इतरही ज्या केंद्र शासनाच्या ताब्यातल्या असणाऱ्या वास्तू आहे त्यालाही प्रशासकीय मान्यता झाली, त्याचेही कामं या सिंदखेड राजा नगरीमध्ये लवकरच सुरू त्या ठिकाणी होणार आहे. आणि भविष्यामध्ये हा सिंदखेड राजा विकास आराखड्याची कामं पूर्णत्वास नेणे ही माझी जबाबदारी आहे. तीच वास्तू संग्रहालयाची इमारतीच्या बाबतीमध्ये मी जरूर म्हणेल की त्यांच्या काळामध्ये ती मंजूर जरूर झाली असेल, परंतु त्याच्यावरती इतक्या वर्ष त्यांनी निधी का नाही आणला? निधी मंजूर झाला असेल पण कामाला का सुरुवात नाही झाली? मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर स्वतः त्या ठिकाणी गेलो, त्याचं भूमिपूजन केलं, शासनाकडून तो निधी या ठिकाणी मी आणला आणि त्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी पूर्णत्वास त्या ठिकाणी आलेलं आहे. प्रशासकीय इमारतीच्या बाबतीमध्ये निश्चितपणे प्रशासकीय इमारत सुद्धा त्या ठिकाणी झाल्याशिवाय करणार नाही, राहणार नाही आम्ही त्या ठिकाणी.
समाज मंदिर सांगतात की एक रुपयाचं समाज मंदिर, अरे सिंदखेडराजा नगरीचे रहिवासी आहेत का नाही हेच मला या ठिकाणी प्रश्न पडला. आज आमच्या गहिनीनाथ महाराजांचं दहा लाखाचं सभामंडप त्या ठिकाणी पूर्णत्वास त्या ठिकाणी झालेलं आहे. अनेक कामं या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रेरणेने, आता खासदारांची कामं काय असतात हेच यांना माहिती नाही.
थांबा थोडं, माझ्याकडे आमदार साहेब आले.
त्यांनी पाहावं की या जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाची नॅशनल हायवेची कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. पहिले एकच नॅशनल हायवे होता या जिल्ह्यामध्ये, तो नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, खानदेशकडे त्या ठिकाणी गेला. याच्या व्यतिरिक्त खासदार साहेबांनी पंधरा नॅशनल हायवे या जिल्ह्यामध्ये मंजूर केले. मंजूर नाही केले त्याच्यावर पाच हजार कोटी रुपये त्यांनी आणले आणि नुसतेच आणले नाही, यांना डोळे असतील, हे जर जिल्ह्यात फिरत असतील तर त्यांनी जाऊन जिल्हाभर फिरावं, किती ठिकाणी कामं त्या ठिकाणी सुरू आहे. आंधळ्यासारखे वागून राहिले आणि काही बोलायचं म्हणून बोलून राहिले हे बरोबर नाही. पाताळगंगा हा विषय, अरे तुम्ही वीस वर्ष या भागात सत्तेमध्ये असताना एक बंधारा या पाताळगंगा नदीवर बांधू शकले नाही. आज या ठिकाणी पाताळगंगा नदीचं जवळपास अकरा किलोमीटर खोलीकरण त्या ठिकाणी, त्यांच्यात हिंमत असेल तर माझ्यासोबत या मोटरसायकलनी फिरून त्यांना ते खोलीकरण मी दाखवायला तयार आहे. आणि नुसतंच खोलीकरण नाही तर नऊ बंधारे त्याच्यावरती या ठिकाणी मी मंजूर करून घेतले, त्याचे टेंडर झाले, त्याची वर्क ऑर्डर झाली आणि उमरत या ठिकाणी त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात झाली. त्यांच्यात हिंमत असेल तर पत्रकारांना माझी विनंती राहील की तुम्ही त्यांना आणि आम्हाला सोबत घेऊन चला. आणि कोण खोटं बोलतं आणि कोण खरं बोलतं, दुधाचं दूध ताकाचं ताक त्या ठिकाणी होऊन जाईल. हिंमत असेल तर यावं माझ्यासोबत, आज चॅलेंज आहे माझं त्यांना. आणि आता परत एक दोन चार दिवसामध्ये सुद्धा अजून एक पाताळगंगावरती बंधारा त्या ठिकाणी मंजूर निश्चितपणे होणार आहे. जे होणार असेल तेच मी हो म्हणतो. आणि यांच्यासारखे म म जे कामं मंजूर झाले नाही त्यांची नारळ फोडण्याची यांना सवय लागलेली आहे. मी या मतदारसंघात एकही काम कामाचं नारळ मंजूर झाल्याशिवाय आतापर्यंत त्या ठिकाणी फोडलेलं नाही. कामं जेवढे मंजूर झाले की ते नारळ फोडायला मला मला त्या ठिकाणी वेळ मिळून नाही राहिला. देऊळगाव राजा सिंदखेड राजा रुंदीकरण काम नाही, अरे जा म्हणा देऊळगाव राजाकडून किती काम त्या ठिकाणी सुरू आहे ते पहा. आणि विधानसभा निवडणूक होण्याच्या पूर्वी हे सिंदखेड राजा देऊळगाव राजाचं नूतनीकरण त्या ठिकाणी पूर्ण रुंदीकरण झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द या मंडळींना या ठिकाणी. जालना सिंदखेड रस्त्याचं नूतनीकरण, अरे जाणं त्या रस्त्यानं फिरा ना, काय फिरतात का नाही मला, म्हणजे किती लबाड किती खोटं हे आता जनतेच्या लक्षात यायला लागलं की माझ्या विरोधामध्ये, खासदार साहेबांच्या विरोधामध्ये यांना बोलण्यासाठी कोणताही मुद्दा राहिला नाही. खोटं बोल पण रेटून बोल याची जाणीव या मतदारसंघातल्या लोकांना सुद्धा झालेली आहे, किती खोटं बोलतात. एम टी रेस्ट हाऊस चार कोटीचं मोठं रेस्ट हाऊस या ठिकाणी मंजूर झालं, त्याची प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्याचाही जी आर शासनाचा मी यांना दाखवतो.
असे निरर्थक आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करायची. आतापर्यंत यांनी हा धंदा केला मतदारसंघामध्ये. चॉकलेटचा कारखाना या मतदारसंघामध्ये काढण्यात आला. कोणते कारखाने झाले नाही, पण चॉकलेटचा कारखाना काढला, कुठं काढला माहित नाही. काही म्हटलं की दिलं चॉकलेट, काही म्हटलं की दिलं चॉकलेट. आमचा तो धंदा नाही. जे असेल तेच आम्ही बोलतो, नसेल तर आम्ही त्यांना स्पष्ट नाही सांगतो. म्हणून विरोधकांच्या या अपप्रचारापासून या नगरीच्या जनतेने त्या ठिकाणी सावध राहावं अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि जोही निधी आला असेल, भाजप शिवसेनेचा युतीचा शासन असतानाच अडीच कोटी रुपये या राजवाड्याच्या नूतनीकरणासाठी विकासासाठी आले, त्यांनी त्याची जाणीव ठेवावी. आता त्यांनी भूमिपूजन केले. अरे पालकमंत्र्यांनी आमच्या शिफारशीवर जर स्थानिक आमदारांनी शिफारस केल्याशिवाय तो निधी पण त्या ठिकाणी मिळत नाही. या सिंदखेडराजा नगरी म्हणजे जिजाऊ मासाहेबांची नगरी आहे, याला जास्तीत जास्त नगरी, मग विरोधकांची जरी नगर परिषद असेल तरी आम्ही त्याला विरोध केला नाही, उलट तो निधी आणण्यासाठी सहकार्यच केलं. आणि मार दिमाखामध्ये सांगून राहिले की हा निधी आम्ही आणला. अरे तुमची सत्ता असताना, मंत्रीपद असताना तुम्ही या सिंदखेड्याच्या वीस वर्षात किती निधी आणला या सिंदखेड्याच्या नगरीसाठी याचा हिशोब द्यावा, आणि या पाच वर्षामध्ये आम्ही किती निधी आणला याचा हिशोब देतो. त्यांनी आमने सामने येऊन या ठिकाणी बोलावं असं माझं त्यांना आव्हान आहे. हा, आता सिंदखेडराजा नगरीचं बस स्थानक त्याच्या नूतनीकरणासाठी एक कोटी रुपये आम्ही त्या ठिकाणी मंजूर केले, त्याचं भूमिपूजन केलं, त्याचंही काम त्या ठिकाणी सुरू होत आहे. नगर परिषद बस स्थानकाला कंपाऊंड वॉल सगळ्यांनी जाऊन पाहावं, या वीस वर्षात कंपाऊंड वॉल केली का त्याला? मी तरी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर त्या बस स्थानकाची कंपाऊंड वॉल त्या ठिकाणी केली, त्याचं काम जवळपास पंच्याहत्तर टक्क्याच्या वर त्या ठिकाणी पूर्ण झालं. आणि जे थांबलं यांनीच त्या ठिकाणी अतिक्रमण करून ठेवलेले आहेत. अतिक्रमण कोणी केलं, कोणामुळे त्या बस स्थानकाच्या कंपाऊंडचं वॉल थांबलं, हे जनतेने येऊन त्या ठिकाणी पाहावं, यांनी अतिक्रमण काढून घ्यावं.
प्रतिनिधी Balasaheb Bhosale, N T V news Marathi, Sindkhed Raja, Buldhana.